shrewswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बारा नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत कार्तिकी एकादशी. कार्तिक शुद्ध एकादशी ही कार्तिकी एकादशी म्हणून साजरी केली जाते. ही एकादशी मोठी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायातील तसेच वैष्णवपंथीय एक दिवसाचे उपवासाचे व्रत करतात. चातुर्मास व्रताचा हा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी तिलाच प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या चातुर्मासातल्या चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागी होतात आणि पुन्हा या सृष्टीच्या पालनाचा कारभार स्वीकारतात असे मानले जाते. त्यामुळे या एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हणतात. त्याचबरोबर याच दिवसापासून तुळशी विवाहाची सुरुवात होते आणि कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाहाची सांगता होते आणि लग्न सराईचे दिवस सुरू होतात. या कार्तिकी एकादशीचे व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या हातून घडलेली पापे, वाईट कर्म ही नष्ट होतात. तसेच हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिकी एकादशीला संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी घरात कापूर जाळतात, कारण हिंदू धर्मग्रंथानुसार पूजेमध्ये कापूर वापरणे अत्यंत पवित्र मानले जाते. पूजेच्या वेळी घरामध्ये कापूर जाळल्यास घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात असे देखील म्हटले जाते. कारण कापूरमधून निघणारा धूर हा घरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत करतो आणि अनेक समस्यांपासून मुक्ती देतो. घरात कापूर जाळल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. पूजा, हवन किंवा आरती करताना कापूर वापरला नाही तर पूजा अपूर्ण राहते. मान्यतेनुसार देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी पूजा करताना कापूर वापरला जातो. कापूर जाळणे हे सर्व शक्तिमान आहे. हा कापूर घरात जाळल्याने घरातील सर्व दोष दूर होतात.
ज्योतिषशास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी घरात कापूर जाळल्याने घर पितृदोषापासून मुक्त होते आणि घर सुखाने भरलेले राहते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सहा ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर घरातली इडापिडा, नकारात्मकता, अडचणी या घरातून बाहेर जातात आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. जर आपल्याला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्याकडे टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, सतत आपल्याला इतर लोकांकडून उधार पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, तसेच घरामध्ये सुख शांती नसेल, सतत भांडणे, वाद विवाद, कलह होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही किंवा घरामध्ये पतीची प्रगती होत नाही, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, जर आपल्या घराला कोणी दोष लावलेले असेल, कोणी काही नजरबाधा केलेली असेल तर या सर्व दोषांपासून मुक्त होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर तुम्ही तुमच्या घरामध्ये वापरता तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या कापरावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. दालचिनी ही आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापर करतो, परंतु दालचिनीचा उपयोग हा तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा केला जातो. जर आपण पौर्णिमेला एकादशीला घरामध्ये जर कापुरासोबत दालचिनी जर जाळली तर घरातील आर्थिक अडचणी दूर होतात, घरातील पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात, घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो, प्रगतीचे मार्ग हे खुले होतात. म्हणून एक दालचिनीचा तुकडा आपल्याला त्या कापरावरती टाकायचा आहे. यानंतर ना आपल्याला दोन लवंगा यावरती ठेवायच्या आहेत आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण केले जातात.
तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासूनच झालेली आहे आणि म्हणून आपल्याला थोडेसे काळे तीळ हातात घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ घरात जी लहान मुलं असेल, खूप हट्टीपणा करतात, तर त्यांच्यावरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरात एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. तसेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हे काळे तीळ सात वेळा उतरवून घ्यायचे आणि हे काळे तीळ सुद्धा तुम्हाला त्या कापरावरती वरून टाकायचे आहेत. यानंतर ना तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. हा आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना त्यावरून आपल्याला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते टाकायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमच्या बेडरूममध्ये, किचनमध्ये, तुळशीपाशी, घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हा जो धूर आहे तर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. उपाय करत असताना आपल्याला घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. आपल्या खिडक्या आणि दरवाजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला उघडे करून द्यायचे आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे त्यावेळी घरामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू तुम्हाला जप करायचा आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती, टी व्हीवरती सुद्धा तुम्ही हा जो मंत्र आहे तर हा लावू शकता. हे भांडं थंड झाल्यानंतर यामध्ये ज्या काही वस्तू उरतील तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्हाला टाकायच्या आहेत. तर असा एक छोटासा उपाय आपल्याला आज संध्याकाळी घरामध्ये अवश्य करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील अनेक अडचणी दूर होईल, घराची भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच कार्तिकी एकादशीचं एक स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे. वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण केलं जातं आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते. वर्षभरात आपण असं कधीही करू शकत नाही, परंतु कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अवश्य अर्पण करायचं आहे आणि भगवान महादेवांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होते, सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.